नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण कोकमाचं सार करणार आहोत आणि तेही कोकणी पद्धतीने करणार आहोत. तर इथे मी कोकम घेतलेले आहेत पंधरा. तर असे लहान कोकम आहेत म्हणून मी पंधरा कोकम घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे मोठे कोकम असतील तर आठ तरी घ्या, कारण जास्त कोकम घातला तर मग तुम्ही केलेलं कोकमाचं सार जास्तच आंबट होईल. यासाठी कोकम इथे बेतानेच घ्या. आता इथे एक पातेलं गरम करायला ठेवायचं आणि यामध्ये एक ग्लास पाणी ओतायचं आहे आणि या पाण्यामध्ये हे कोकम टाकायचे. गॅसची आग इथे आता मोठी करायची आणि या पाण्यामध्ये हे कोकम चांगले शिजवून घ्यायचे. तर आता इथे दोन मिनिटं झालेले आहेत, कोकम आपले छान शिजले. तुम्ही रंग बघू शकता, छान रंग आलेला आहे. तेव्हा आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि आता हे कोकम छान असे थंड होऊ द्यायचे, म्हणजे कोकमाचं पाणी जे आहे ते थंड होऊ द्यायचं आहे. कोकमाचं पाणी थंड होत आहे तोपर्यंत आपण वाटण करायला घेऊया. कोकम साराच्या वाटणासाठी आपल्याला पाव चमचा इथे जिरं लागणार आहे. सात लसूण पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, लहान आहेत म्हणून सात घेतलेल्या आहेत, मोठे असतील तर चार पाचच घ्या. एक इंच आलं घालायचं आहे, तीन हिरव्या मिरच्या, मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घाला. एक लहानसा कांदा मी यामध्ये कापून टाकते आणि एक वाटी ओला नारळ घालत आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे वाटण बारीक वाटून घेऊया. तर वाटण बारीक वाटून झालेले आहे. आता आपण पुढची तयारी करायला घेऊया. आता हे वाटण बाजूला ठेवूया. तर ही कोकमं आता आपण या पाण्यामध्ये थोडीशी चुरगळून घेऊया. जास्त अशी चुरगळू नका, कारण ही कोकम नरम झालेली आहे तेव्हा याचा चुरा येऊ शकतो. थोडी अशी चुरगळून घ्यायची, म्हणजे याचा जो आंबटपणा आहे तो पाण्यामध्ये उतरेल. आणि हे कोकम आता काढून टाकायचे आणि चुरगळल्यानंतर हे पाणी थोडं गाळून घ्या. आणि हे कोकम टाकू नका, यामध्ये थोडीशी साखर टाकून मुलांना खाण्यास द्या. तुम्ही खाल्लात तरी चालेल आणि पित्ताचा त्रास थोडा कमी होतो. आता या पाण्यामध्ये हे वाटण टाकूया. आता हे मिक्सरचं भांडंही मी धुवून घेतलेलं आहे. तर यामध्ये पाणी टाकलं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन थोडं पाणी टाकूया, कारण आपण हे कोकमाचं सार चार माणसांसाठी करत आहोत, तर त्याप्रमाणेच पाणी टाकायचं आहे. तर सध्या तरी मी इथे आधी एक ग्लास टाकला आणि त्यानंतर दोन वाट्या हे पाणी टाकलं. एक वाट्या आपण शिजवताना टाकलेलं कोकमाच्या सा कोकम शिजवण्यासाठी, आणि आता दोन वाट्या पाणी टाकलं. आता यामध्ये मी पाव चमचा तांदळाचं पीठ घालते, कारण कोकमाचं सार जेव्हा शिजायला सुरुवात होते तेव्हा ते थोडंसं फाटलं जातं, म्हणून आपल्याला इथे तांदळाचं पीठ टाकायचं आहे.
पीठ टाकल्यानंतर पाव वाटी पाणी आणखीन थोडं टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर पातेलं मी इथे धुवून घेतलं आहे, जे आपण कोकम शिजवण्यासाठी घेतलेलं. आता हे थोडं गरम होऊ द्या. पातेलं गरम झालेलं आहे, यामध्ये तीन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तर तेल तुम्हाला कमी टाकायचं असेल तर इथे दोन चमचे टाका, पण मी तीन चमचे टाकलेले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडू लागली की यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग थोडा इथे जास्तच घाला, म्हणून मी पाव चमचा घातलेला आहे. आणि थोडी कढीपत्त्याची पानं टाकायची. त्यानंतर हे कोकम आणि वाटणाचं पाणी टाकायचं आहे. तर यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, पाव चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असं एकसारखं ढवळून घ्या. हे सार तुम्ही भाताबरोबर आणि जी पिवळी बटाट्याची भाजी असते ना त्याच्याबरोबर खूप छान लागतं आणि कोंबडीच्या मटणावर देखील खूपच सुंदर लागतं. एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आता ह्याला एक छानशी मोठी उकळी येऊ द्या. तर इथे कोकमाच्या साराला उकळी आलेली आहे. कोकमाचं सार छान असं शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण आवडीनुसार कोथिंबीर घालायची. तुम्हाला जेवढी कोथिंबीर घालायची आहे त्याप्रमाणे घाला. तर मी अर्धी वाटी इथे कोथिंबीर घातलेली आहे. तर आपलं कोकमाचं सार झालेलं आहे. गॅस आता बंद करूया. तर मग ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.